Ramakrishna Hari माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला महादेवाचे जोरदार धडाकेबाज सर्वांच्या आवडीचे भजन ऐकवणार आहे. भजन ऐकून गुणगुणतच राहाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
डम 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 डमरू वाला, पार्वती पती कैलाशवाला. डम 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 डमरू वाला, पार्वती पती कैलाशवाला. महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. भोलेनाथा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा. डम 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 डमरूवाला, तुझ्या गळ्यामध्ये सर्पांच्या माळा. महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. भोलेनाथा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, जठेतून आहे गंगाच्या धारा. डम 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 डमरूवाला, जठेतून आहे गंगाच्या धारा. महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. भोलेनाथा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. डम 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 डमरूवाला, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. भोलेनाथा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वती पती कैलाशवाला. डम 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 डमरूवाला, पार्वती पती कैलाशवाला. महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. भोलेनाथा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला.